तर आपण मार्केटिंगची सिरीज चालू केली होती. मग त्यामध्ये network marketing, direct selling, M L M, affiliate marketing, influence marketing, content marketing हे सगळे आपण थोडक्यात ब्रीफली मराठीमध्ये सोप्या भाषेमध्ये सांगितलं आहे. बघूयात आज social media marketing and digital marketing. तर what is digital marketing? Digital marketing हा खूप मोठा टॉपिक आहे. तर बघा, डिजिटल मार्केटिंगचे मॉड्यूल्स असतात. सर्चिंग करायला गेलं तर थर्टी प्लस मॉड्यूल्स येतील, पण त्यापैकी आज आपण टेन बघणार आहोत. First one is web designing. ते वर्डप्रेसमध्ये वेब वेबसाईट डिझाईन केली जाते. Then second is S E O, search engine optimization. Third one is social media marketing, S M M. Then fourth, S M O, social media optimization. Then next one is P P C, per pay click. Then next affiliate marketing पण पण यामध्येच येतं. Then next one is YouTube. Then last one is blogging. तर हे सगळे मॉड्यूल्स असतात डिजिटल मार्केटिंगचे. डिजिटल मार्केटिंग शिकायचं म्हणजे नक्की काय शिकायचं, तर हे सगळं तुम्हाला शिकावं लागेल किंवा त्यामधील एक तुम्ही एक मॉड्यूल चूज करून त्यामध्ये एक्सपर्टाईज व्हायचं आणि बाकीचे जे आहेत त्याचं थोडं थोडंफार नॉलेज घेऊन ठेवायचं आणि जे तुम्ही नीश चूज केलं आहे त्याच्या थ्रू तुम्ही एक्सपर्ट होऊन, इम्प्लिमेंट करून, ते स्किल्स वाढवून, अपडेटेड ठेवून, क्लायंट्स मिळवून Freelancing करू शकता किंवा एखादा जॉब मिळवू शकता. त्याच्यातून तुम्ही इन्कम जनरेट करू शकता. फॉर एक्झाम्पल, त्यातील मी सोशल मीडिया मार्केटिंग करते, graphic designing through, Facebook ads through, affiliate मार्केटिंगसुद्धा करते मी. तर हे social media marketing and digital marketing same नाही. हे फक्त एवढा डिफ डिफरन्स आहे की सोशल मीडिया मार्केटिंग हे सोशल मीडिया थ्रू केलं जातं, व्हॉट्सअप, फेसबुक, इंस्टाग्राम या टाईपच्या सोशल मीडिया थ्रू आणि सोशल मीडिया ऑप्टिमायझेशन केलं जातं आणि ऑर्गॅनिकली पण बूस्ट केलं जातं. त्याला त्याला म्हणतात ऑर्गॅनिक सोशल मीडिया मार्केटिंग आणि ते पेड ॲडव्हर्टाईज करून अकाउंट ग्रो केलं जातं, बिझनेस अकाउंट. त्याला म्हणतात पेड सोशल मीडिया मार्केटिंग. सगळ्यात मोठा विषय आणि ट्रेंडिंग टॉपिक आहे हा. पण खूप लोकांना कन्फ्युजन असतं. सगळ्या लोकांना असं वाटतं की social media marketing and digital marketing सेमच आहे. आज आपण बघणार आहोत नक्की सोशल मीडिया मार्केटिंग म्हणजे काय, डिजिटल मार्केटिंग म्हणजे काय, त्यामधून कसे पैसे कमावले जातात आणि त्याचे टाईप्स कोणकोणते असतात, याची सगळी प्रोसेस मी तुम्हाला मराठीमध्ये आज सांगणार आहे. आणि व्हिडिओबद्दल काही डाऊट्स असतील तर नक्की कमेंट करून मला सांगा. सोशल मीडिया मार्केटिंग म्हणजे काय? तर सोशल मीडिया हे आपण जे आपण यूज करतो, फेसबुक, व्हॉट्सअप, इंस्टाग्राम, जे सोशली ते इंटरनेट बेसवरती ऑनलाईन कनेक्शनसाठी जे यूज करतो आपण. सोश खूप लोक ऑनलाईन एकमेकांबरोबर कनेक्टेड असतात, ते म्हणजे सोशल मीडिया. समजा एखादा बिझनेस आहे, तर तो ऑनलाईन मार्केटिंग करायचं आहे बिझनेसला, दोन टाईपचे मार्केटिंग असतात बेसिकली, ट्रॅडिशनल आणि डिजिटल. ऑनलाईन मार्केटिंग करायचं असेल तर त्यासाठी एक सोशल प्लॅटफॉर्म हवा. तर जे आपण नॉर्मली यूज करतो इंस्टाग्राम, फेसबुक, यूट्यूब अशा टाईपचे जे सोशल अकाउंट्स आहेत, लोक ऑनलाईन जिथं जास्त प्रमाणात कनेक्ट होतात त्याला आपण सोशल अकाउंट्स म्हणतो. त्यामध्ये पोस्टिंग करणे म्हणजे फोटो, व्हिडिओज अपलोड करणे, मेसेजेस थ्रू कन्व्हर्सेशन करणे, रील्स आणि फोटोज, स्टोरीज अपलोड करून तो चॅनल किंवा ते अकाउंट ग्रो करणे, हे झालं organic social media marketing. S E O captions properly करून तर पोस्टिंग करत राहणे हे ऑर्गॅनिक सोशल मीडिया मार्केटिंग झालं. आणि त्याच्यामध्येच थोडेफार फेसबुकचे ॲड्स केले जातात आणि इंस्टाग्रामचं बुस्टिंगचा ऑप्शन आला आहे, या टाईपचं थोडंफार ॲड्स रन करून जे मार्केटिंग करतात ते पेड ॲडव्हर्टाइजमेंट झालं. तर हे हे थोडक्यात सोशल मीडिया मार्केटिंग आहे. त्याच्यामध्ये खूप टाईप्स येतात डिजिटल मार्केटिंगमध्ये. त्यातलाच एक टाईप म्हणजे सोशल मीडिया मार्केटिंग आहे. तर हे डिजिटल मार्केटिंग आणि सोशल मीडिया मार्केटिंग हे हे दोन वेगवेगळे टाईप्स आहेत असं नाही. यामध्ये सोशल मीडिया हा एक डिजिटल मार्केटिंगचा एक प्रकार आहे. डिजिटल मार्केटिंग शिकणे म्हणजे त्यामधील एक प्रकार झाला सोशल मीडिया मार्केटिंग शिकणे. तर त्याचप्रमाणे सोशल मीडिया मार्केटिंग करून तुम्ही भरपूर भरपूर इन्कम जनरेट करू शकता. त्याचप्रमाणे तुम्ही त्यातील एक नीश चूज करून म्हणजे एक S M M, email marketing किंवा blogging, YouTube, affiliate marketing affiliate marketing करून सुद्धा खूप खूप इन्कम जनरेट होतं. तर अशा टाईपचे डिजिटल मार्केटिंग शिकणे म्हणजे एक थोडक्यात तुम्ही इंजिनिअरिंगच्या कॉलेजला आहात, इंजिनिअरिंगला ॲडमिशन घेतलं आहे, जर तुम्हाला सांगायचं म्हटलं तर त्यामध्ये फॅकल्टीज असतात civil engineer, computer engineer, mechanical engineer, तसं त्या टाईपचंच हे झालं डिजिटल मार्केटिंगमध्ये. डिजिटल मार्केटिंग शिकणे म्हणजे काय, तर यातले हे जे फॅकल्टीज आहेत म्हणजे टाईप्स आहेत, त्यातला एक नीश चूज करून त्यामध्ये इम्प्लिमेंट करून त्यामध्ये ग्रो करून आपण इन्कम जनरेट करू शकतो. म्हणजे थोडक्यात सिव्हिल इंजिनिअरिंगसाठी ॲडमिशन घेतलं तर प्रॉपरली त्या फील्डचं नाव घेऊन आपण असं बोलतो. पण इथे थोडंसं डिजिटल डिजिटल मार्केटिंगमधले एक टाईप तुम्ही चूज करून त्यामध्ये ग्रो केलं तर तुम्हाला बाकीच्या टाईपचे थोडेफार तरी नॉलेज असावं लागतं. जर डिजिटल मार्केटिंग या टाईपचे जे freelancing, affiliate marketing, social media marketing या टाईपचे ऑनलाईन वर्क आहे आणि त्यातून इन्कम जनरेट केला जातो, तर त्यासाठी स्किल्स लर्न करावे लागतात त्यामध्ये असलेले. ते स्किल्स शिकायचे आहेत तुम्हाला, तर त्यासाठी तुम्हाला जर एखादी जेन्युइन वेबसाईट हवी असेल स्किल्स शिकण्यासाठी किंवा कोर्स करण्यासाठी, तर मी तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओमध्ये सांगेन की मी कुठून शिकले आणि अशी एखादी वेबसाईट आहे का म्हणून. आणि thanks for watching till the end. भेटूयात अशाच पुन्हा एका इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओमध्ये.